राणा यांनी बच्चू कडू यांच्या संदर्भात वक्तव्य केलंय. बच्चू कडू हे वसुलीबाज आहे असं रवी राणा यांनी म्हटलंय. तर जनता वसुलीबाजाला धडा शिकवणार असल्याचं म्हणत आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. जनता वसुलीबाजाला धडा शिकवणार असं रवी राणा यांनी म्हटलंय. बच्चू कडू यांच्या संदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. बच्चू कडू वसुलीबाज आहे आणि वसुलीबाजांना जनता धडा शिकवणार असल्याचं रवी राणा म्हणाले.
महायुतीमध्ये बच्चू कडू नव्हतेच, ते सध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे की अचलपूर मतदारसंघातली जनता खोके आणि वसुली म्हणा, ब्लॅकमेलिंग म्हणा, की प्रत्येक विषयामागे काही ना काही आम्हाला मिळालं पाहिजे, हा जेवढाही खोक्याचा हिशोब आहे अचलपूरची जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये मागणार आहे.